काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. माझं पेशंट सोमवारी 2 वाजल्यापासून माझं पेशंट होतं, काल 10 वाजेपर्यंत पेशंट होता माझं इथे. माझ्या पेशंटला इंजेक्शन सुद्धा करायला का त्याने काय करायला नाही तर फक्त ड्रेस घालून रूम मध्ये नेलंय. मला येऊ द्या म्हणलं तर मला बाहेर काढले. हा, ह्याच्यानं झालं नव्हतं का नीट करणं? हे डॉक्टर कशाला झाले तर? कशाला झाले डॉक्टर हे?
दुपारी 2 वाजता पेशंट यांच्याकडे येत असत.
लोकांच्या लेकराचा जीव घ्यायला चालेल का?
15 तारखेला 2 वाजता दुपारी यांच्याकडे पेशंट गेला होता. 15 तारखेपासून दुपारी 2 वाजल्यापासून रात्रभर पेशंट राहिला आणि 16 तारखेला 11 वाजता
4 वाजता हला म्हणायचे ते 4 वाजल्या.
मला म्हणायचे होते ह्याच्यानंतर होईना झालं, याला जर येणार झालं तर मला म्हणायचे होते दुसऱ्या दवाखान्यात उचला म्हणून मला म्हणायची होती.
रस्त्यामध्ये
मी मग पुढचं मला कसं कसं करत होते, मी काय करायची ते माझ्या जीवाला माहिती होते पुढचं. हे ना स्वतः गाडी बोलवून,
महिलांचे जे रिपोर्ट आहे ते त्यांचे नॉर्मल आहेत सगळे.
स्वतः गाडी बोलवून हे ना मध्ये पेशंट काढून दिलं म्हणजे ह्याच्याकडे गुन्हा आहे, डॉक्टरकडे गुन्हा आहे. या मी दवाखान्याला मी नीट ठेवणार नाही, मी सांगाले आधी. हा हा, बळजबरीनं पेशंटला बाहेर वाटलं आलंय.
पेशंट
हात जोडले, मध्ये बसल्याला उतरून हात जोडले मी. माझ्या लेकराला नेऊ नका तिकडे सर, इथंच करा. माझ्यासोबत कुणीच नाही गडी माणूस, माझ्यासोबत गडी माणूस कुणीच नव्हता. म्हणून हे नाही उचलले का बाया बघून? हा,
ठीक आहे, आपण जे जे काय होईल ते करूच आपण.
होईल ते करायचं नाही.
जमत नाही बघा.
15 तारखेला दुपारी 2 वाजता दीपाली वाघमारे नावाची आमच्या गावातील महिला या ग्रामीण रुग्णालयामध्ये अहमदपूरमध्ये डिलिव्हरीसाठी घेऊन आले असता तिची आई, आजी आणि आजोबा सोबत होते. दुपारी 2 वाजता इथल्या डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं, रात्रभर ठेवलं आणि रात्रीला त्यांनी तिच्या आईने त्या डॉक्टरांना विचारलं की डिलिव्हरी कधी होईल, तर त्यांचं असं म्हणणं आलं की नॉर्मल डिलिव्हरी होईल आणि संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. आणि संध्याकाळी विचारल्यानंतर ते म्हणतात की थोड्या वेळानं होईल, सकाळी होईल. तर सकाळी विचारल्यानंतर म्हणतात की थोडा वेळ होईल. आणि सकाळी 10 वाजता सगळी टीम तिथं असताना डॉक्टरांचे सगळे सांगतात की सीझर करावे लागेल. आणि सीझर करावे लागेल म्हणून त्यांनी काय केलं, त्यांच्या आईची सिग्नेचर मागितली, सिग्नेचर करून त्यांचे सिग्नेचर घेतली आणि स्वतः पेशंट चालत गेलेला आहे त्यांच्या वॉर्ड रूममध्ये चालत गेलेला आहे. चालत गेल्याच्या नंतर कसल्याही प्रकारचा पेशंटला हे नसताना चालत जाऊन त्यांनी सांगितल्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर की लेकराचं वजन जास्त असल्यामुळे इथं डिलिव्हरी होत नाही आणि तुम्ही लातूरला घेऊन जावा आणि नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून सांगतात आईला. आईनं विनंती केली, माझ्यासोबत कुठल्याही प्रकारचा गडी माणूस नाही आणि साहेब तुम्ही काही करा आणि माझ्या लेकराची नॉर्मल काही का होईना सीझर करा, पण याच ठिकाणी करा. ते म्हणले नाही, नॉर्मल डिलिव्हरी होते, तुम्ही घाबरायचं कारण नाही, लातूरला जावा. अशा प्रकारे म्हणून त्यांना डॉक्टरांनी सगळं काढून दिलेलं आहे. केवळ आणि केवळ इथल्या गलथान कारभारामुळे, या डॉक्टरांच्या गलथान कारभारामुळे आमचं लेकरू आज या ठिकाणी गमावलेलं आहे.
आता गावकऱ्यांची काय भूमिका आहे, काय मागणी असणार आहे?
जे कोणी डॉक्टर असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे असं आमचं पूर्ण गावकऱ्यांचं या ठिकाणी मत आहे.
तुम्ही स्वतः तुमच्या मुलीसोबत होता?
हा, होते की माझ्या मुलीसोबत मी.
म्हणजे डॉक्टरांनी तुम्हाला दाखल केल्याच्या नंतर काय सांगितलं?
माझ्या मुलीला मी सोमवारी 2 वाजता घेऊन आले, दीपाली वाघमारे घेऊन आले डिलिव्हरीसाठी दवाखान्यामध्ये. ॲडमिट केल्या सिस्टरनं, ॲडमिट केल्या, होईल थोड्या वेळानं म्हणल्या, मी वाट बघतील, संध्याकाळी होईल म्हणल्या, संध्याकाळी पण वाट बघतील मी, सकाळी 4 वाजता होईल म्हणल्या पहाटे, सकाळी बी नाही झाले. मॅडम कसं झालं माझ्या लेकराला की 2-2 दिवस कसं ठेवा म्हणले मी, तर म्हणल्या वजन जास्त वाढले लेकराचं म्हणल्या, सिजर करावं लागते म्हणल्या. मग करूत म्हणले, सिजर करा, सही घेतल्या माझ्याकडून. माझं लेकरू चलत गेलं वार्डामध्ये, चलत गेलं लेकरू माझं. त्याने काय निष्काळजी केले माझ्या लेकराला काय झाले, त्याने स्वतः गाडी बोलवली डॉक्टरनं, माझ्यासोबत कोणी नाही म्हणले, मी विनंती केले, हात जोडले, मी आणि माझे आई वडील आहे, गडी नाही दुसरा माझ्यासोबत कोणी म्हणले तर डिलिव्हरी चांगली होते म्हणून मला वाट लावून दिले गाडी बोलून, ॲम्ब्युलन्स करून लातूरला वाट लावून दिले. चापलीपर्यंत मी बोलले लेकराला, लेकरू माझं तिथं गेलं. या डॉक्टर लोकांनी काय केले की काय नाही की माझ्या लेकराला. हे डॉक्टर लोक होते की हे करायची होती की सुविधा इथं माझ्या लेकराचे. हा, मला पुढे कशाला पाठवले?
वार्डात सोबत गेलो होतो का?
येऊ दिले नाहीत मला वार्डासोबत, येऊ दिले नाहीत मला. येऊ द्या म्हणले तर मला बाहेर काढले आणि दार लावले. मग स्वतः डॉक्टरनं गाडी बोलवली, मला विचारा का डॉक्टरनं, नातेवाईकाला विचारतात का नाही गाडी बोलवावं तुमच्यासोबत कोणी आहे का म्हणून? कुणालाच विचारले नाही तर, नाही तर म्हणल्यावर देखील मला वाट लावून दिली गाडीमध्ये. मी आणि माझी आईच होतो सोबत.